की शोरूम स्टाईल गणपती बाप्पाच्या मूर्ती.
5 वर्ष, हे 5 वर्ष आहे आपलं. 9 इंचापासनं ते जवळजवळ यावर्षी पण बघायला आहे बघा.
राईट, दाखवूया. ओके, स्टॉल पूर्ण दाखवायचा प्रयत्न करूया.
आता हा जो गणपती
म्हणजे
सुरुवातीला सर्व ड्रेपरीचे गणपती, आणखीन त्यांना काय वेगळं काही डायमंड वर्क
कसबा गणपती, त्यातही गिरगाव गणपती.
डिलिव्हरी नाही केलेली आहे, कारण डिलिव्हरीचं
ओके, खरं बोलायचं झालं 1 फुटा बरोबर.
तशी मूर्ती देतो, त्यामुळे कस्टमर त्या दिवशी समजा
आता बघू शकता जसं आम्ही तुम्हाला सुरुवातीला.
आपण त्या पद्धतीने आपण या फक्त.
नमस्कार मित्रांनो, PuneGaneshutsav आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं आम्ही तुम्हाला दरवर्षी नवनवीन स्टॉल दाखवतो, तसंच मागच्या वर्षी एक स्टॉल दाखवला होता जिथे खूप अप्रतिम मूर्त्या होत्या. म्हणायचं कारण असं की शोरूम स्टाईल गणपती बाप्पाच्या मूर्त्यांचा स्टॉल आणि यांची सुरुवात इथे झालेली आहे. तर बघू शकता खूप सुंदर मूर्त्या आहेत. शोरूम स्टाईल हा स्टॉल आहे आणि सुबक मूर्त्या मिळणार आहेत. तर आज आपण आलो आहोत पुण्याच्या SWARGATE एरियामधील सारसबाग एरियात आणि आपल्यासोबत जितेश सर आहे. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
Poonam furnitures Morya arts, मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी आल्यावर प्रसन्न वाटलं एकदम.
Morya arts. हो,
तर आपला स्टॉल याचं नाव आहे MORYA ARTS, राईट?
MORYA ARTS.
ह्याचा ॲड्रेस एक्झॅक्ट काय असणार आहे?
हा सारसबागेजवळ सिंहगड रोड, Parvati पायथा, स्वामी समर्थांचा मठ इथे शेजारीच आहे, किंवा सारसबागेची बॅक साईड असं म्हणलं तरी चालेल, किंवा निलायम ब्रिज, निलायमचा ओव्हरब्रिज जो आहे तो शेजारीच आहे, त्यामुळे ते सिम्पल ॲड्रेस सापडायला काहीच अडचण नाही.
Okay okay, right, back side, right, बरोबर बरोबर, राईट. आणि आपल्या स्टॉलचं टायमिंग काय असेल?
आपल्या स्टॉलचं टायमिंग साधारण सकाळी 10 वाजता चालू होतं, तर रात्री साधारण 10 ते 10:30 पर्यंत असतं.
ओके, आणि आता दररोज चालू असणार आहे आपल्या आगमनापर्यंत तर.
दररोज रोज चालू असतं, 7 तारखेपर्यंत रोज चालू असतं.
ओके, तर आता सर जसं आपलं गेले किती 5 वर्ष आहे ना?
बरोबर, 5 वर्ष, हे 5 वर्ष आहे आपलं कंटिन्यू 5 वर्ष 2 ठिकाणी आपले स्टॉल असतात, त्यामुळे चालू आहे.
ओके, राईट, ओके. हा एक आणि दुसरा
हा एक आणि दुसरा आहे आपला पिंपळे निलखमध्ये.
पिंपळे निलखमध्ये.
पिंपळे निलख
तसं आता जसं मागच्या वर्षी आपल्याकडे ड्रेपरी वगैरे प्रसिद्ध होतं, ते ह्या वर्षी काय काय बघायला भेटणार, किती मूर्ती असणार आहेत?
यावर्षी आपल्याकडे टोटल कलेक्शन आहे 800 मूर्त्यांचं.
ओके
त्याच्यामध्ये मूर्त्यांचे POP मध्ये जे काही आपण POP मध्ये वेगवेगळे पॅटर्न आणले ते साधारण 90 ते 95 पॅटर्न आपल्याकडे आहेत.
okay, right right right,
आणि त्याच्यानंतर आपल्याकडे शाडूमध्ये आपल्याकडे 30 व्हरायटी, वेगवेगळी व्हरायटी आहे.
okay okay, शाडूच्याही आहेत आपल्याकडे, right, okay ओके
म्हणजे हो 9 इंचापासनं ते जवळजवळ 2 फुटापर्यंत अशी आपल्याकडे व्हरायटी आहे सगळी. त्याच्यामुळे जसं कस्टमर आपल्याकडे पहिल्या वर्षापासून कस्टमर जे येतात तसं 5वी वर्ष आपल्याकडे कस्टमर तेच कस्टमर रिपीटेड आहेत.
ओके, राईट,
आणि शक्यतो कस्टमर गणपती घेताना आम्हाला त्यांचा रिव्ह्यू देतात किंवा सांगतात की आम्हाला असं लागतं, आम्ही प्रयत्न करतो की पुढच्या वर्षी ते गणपतीमध्ये आम्ही देऊ शकतो त्यांना त्या टाईपने, as like a make to order असे गणपती आपल्याकडे तयार होतात.
ओके, म्हणजे त्या टाईपचे गणपती आणतो. ओके
फक्त थोडे कस्टमर थोडंसं आधी सांगितलं तर, आणि त्यालाच अनुसरून आपण पुढचे पण गणपती पेंटिंग किंवा मूर्तीची रचना पण तशीच केलेली आहे आपण त्याप्रमाणे.
ओके ओके, राईट. जसं मागच्या वर्षी मला आठवतंय आपल्याकडे एक चिक्कू कलर एक होता बॉडी टोन मध्ये, या वर्षी बघायला भेटणार आहे?
हो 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 आहे चिकू कलर यावर्षी पण बघायला आहे बघा.
दाखवूया. ओके
आता हा जो गणपती आहे हा चिकू कलर मध्ये आहे.
ओके
लोकांना हा कलर सुद्धा, ज्याला आपण कॅमल पेंट म्हणतो, तसा हा चिकू कलर सुद्धा आहे.
राईट.
तसंच हा सुद्धा बघा केशरीवाडा, केशरीवाड्याचा गणपती सुद्धा त्याच ह्याच्यामध्ये चिकू कलर मध्ये मिळतो आपल्याला आपल्याकडे.
आणि खूप सुंदर आहे मूर्ती ती आता. ओके राईट. म्हणजे आणि आपल्याकडे मागच्या वर्षी प्रमुख मंडळाचे होते, जसं आता मी वरती पण बघतोय कसब्याचा राजा, तोही मूर्ती आहे आपल्याकडे.
हो, कसब्याचा राजा आहे, कसबा गणपती आहे, तांबडी जोगेश्वरी आहे आपल्याकडे.
ओके, म्हणजे मानाचे गणपती भेटतील.
त्याच्यानंतर हो आपल्याकडे मानाचे पाचही गणपती आहेत आपल्याकडे, म्हणजे तुळशीबाग पासून सगळे गणपती आपल्याकडे.
ओके आणि राईट. आता मित्रांनो बघा, आम्ही तुम्हाला एक यांचा स्टॉल पूर्ण दाखवायचा प्रयत्न करूया, म्हणजे एकूण एक मूर्ती दाखवायचा प्रयत्न करू. पण जर सर आता कोणी व्हिडिओ बघतोय आणि त्यांना जर एखादी मूर्ती आवडली तर स्क्रीनशॉट घेऊन पाठवला तर ऑनलाईन बुकिंग वगैरे काय होईल?
बर, हो हो, ऑनलाईन सुद्धा बुकिंग आहे. त्यांनी त्यांचा फक्त काय होतं, त्यांनी ज्यावेळेस स्क्रीनशॉट काढतील त्यावेळेस ती मूर्ती सेम कलरचं उपरणं किंवा सेम कलरचं त्यांचं सोळं असेलच असं नाही, पण त्यातला वेगळा पॅटर्न आम्ही त्यांना अवेलेबल करून देऊ.
ओके हा हा ओके
फक्त कलर चेंजेस होऊ शकतात, मूर्तीच्या क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज होत
ओके ओके, पण कॉम्प्रोमाइज होणार आहे फक्त, जर पण सेम मूर्ती जर अवेलेबल असेल तर भेटून जाईल.
भेटून जाईल, काहीच अडचण नाही.
राईट राईट राईट.
हो
तर मित्रांनो बघू शकता इकडे खूप सुंदर मूर्ती आहेत. सर आता जसं मी इकडे बघू शकतो आपण पुणे, हे जे पुणे आणि मुंबई दोन्हीचे प्रमुख गणपती, जसं आपला लालबागचा राजा आणि ह्याला ड्रेपरी आहे.
बरोबर आहे. लालबाग ड्रेपरी
तर पण मला ह्या वर्षी जवळ आपले ड्रेपरीचे गणपती कमी वाटतात का आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे आहेत, आपल्या त्या स्टॉलवरती काही गणपती आहेत, काही ड्रेपरीची कामं चालू आहेत.
ओके ओके,
अजून 2 ते 3 दिवसामध्ये पर्वतीला सर्व ड्रेपरीचे गणपती सर्व अवेलेबल होतील. म्हणजे लालबागचा राजा, गिरगावचा गणपती, याच्यामध्ये जय मल्हार, असे आपण जे काही वेगवेगळे पॅटर्न यावेळेस केलेले आहेत ते सगळे साधारण एक 2 ते 3 दिवसामध्ये पर्वतीमध्ये अवेलेबल.
सर्व अवेलेबल आहे. ओके हा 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 ओके ओके,
जनरली काही लोक 15 ऑगस्ट नंतर गणपती बुक करायला बाहेर पडतात.
बरोबर बरोबर. नाही कारण की हे सगळे तुम्ही ड्रेपरी तुमच्या इथेच होते ना?
आता काही लोक फक्त बघून जातात. बरोबर, सगळे इथं पूर्ण आपण इथेच करतो ड्रेपरी.
राईट. आता समजा जसं ही मूर्ती मी बघतोय किंवा मग आता ही मूर्ती आहे, हिला जर ड्रेपरी फेटा वगैरे पाहिजे असेल तर बुकिंगच्या वेळेस सांगितलं तर भेटून जाईल.
हो, बुकिंग चॉईस त्यांनी सांगितलं, फक्त शेवटचे 7 दिवसाच्या आधी त्यांनी सांगायचं की, कारण का आम्हालाही वेळ लागतो ते काम पूर्ण करण्यासाठी.
ओके, म्हणजे एक
तर त्यांना जसं हवं असेल तर आपण त्यांना त्या पद्धतीने फेटा, त्यांना फेट्याचे कलर, आणखीन त्यांना काय वेगळं काही डायमंड वर्क हवं असेल त्यांना, तर आपण त्याप्रमाणे करून देतो त्यांना, काही टेन्शन
राईट ओके, ते सगळं करून देता. राईट. तर मित्रांनो बघू शकता आता इथे माझ्या सर्वात म्हणजे या स्टॉलचं आकर्षण बोलू शकतो, कारण की विदाऊट ज्वेलरी गणपती बाप्पा म्हणजे आपले पुण्याचा आराध्य देव श्रीमंत दगडूशेठ हलवाई खूप कमी ठिकाणी असते.
नाही. <laughs>
आणि एवढी सुंदर फिनिशिंग, डोळ्याचा कलर, त्याच्यावर नक्षीकाम जे केलंय सोंडेवर, आणि बॉडी टोन पण खूप सुंदर दिलेला आहे. आता ही किती फुटामध्ये असणार सर?
ही साधारण 2 फुटापर्यंत आहे, 2 फुटापर्यंत आहे.
2 फुटापर्यंत. ओके. हा मुंबईचा प्रसिद्ध लंबोदर पॅटर्न, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्याच्या ज्या गादी आहे त्याच्यावरही फुलांची डिझाईन करण्यात आली आहे. कलर टोन ही खूप सुंदर आहे. म्हणजे ही जी मूर्ती मागच्या वर्षी आम्हाला एक मूर्तिकार सांगत होते मुंबईचे की असं वाटतं की एक जिवंत गणपती बाप्पा बसले.
जिवंत गणपती आपल्या. <laughs>
Right right. आता बघू शकता मित्रांनो इकडे सगळ्या स्टॉलमध्ये आता मूर्त्या लावलेल्या आहेत. जसं आपला पुण्याचा मानाचा पहिला कसबा गणपती, त्यातही साईजेस आहे. मागे आपलं श्री तांबडी जोगेश्वरी आहे, और एक दंत पॅटर्न, कारण ही फेमस झाली ना.
हो, वरती आपल्याकडे शारदा गणपती आहे.
अच्छा, ओके
आपण शारदा गणपती विथ ड्रेपर आहे, म्हणजे नथ, कानातलं, त्यांच्या गळ्यातलं मंगळसूत्र, साडी या सर्वसहित आपण गणपती देतो पूर्ण.
ओके ओके, ह्याच्यातही ऑप्शन्स आहेत म्हणजे.
याच्यात आपल्याकडे ऑप्शन आहेत, पण याच्यात मॅक्सिमम बुकिंग झालेलं आहे.
ओके
म्हणजे आपल्याकडे याच्यात 3 ते 4 पॅटर्न शिल्लक राहिलेत फक्त, कारण खूप मागणी आहे शारदा गणपतीला, खूप मागणी.
ओके, खूप मागणी.
म्हणजे आपला जो गणपती आहे ना, ड्रेपरी असल्यामुळे आपल्या गणपतीला खूप मागणी येते.
हा नाही, त्याचं फिनिशिंग तेवढं सुंदर केलं.
फिनिशिंग खूप छान.
जसं आता डोळ्याचा कलर वगैरे आपण बघू शकतो, खूप सुंदर करण्यात आलेला आहे. हा एक बघा मस्त सुंदर सुबक मूर्ती आहे. आता इकडेही बघू शकतो आपण दोन म्हणजे फिलिप्स पॅटर्न आणि एक आपला केसरीवाडा गणपती.
केसरीवाडा
आता ह्याच्यात आपल्याकडे साईजेस काय असणार सर? किती इंचापासून किती फुटापर्यंत असणार?
आपल्याकडे साधारण एक 9 इंचापासून गणपती चालू होतात, ते जवळजवळ 3 फुटापर्यंत गणपती येतात, 3 फुट.
ओके, 3 फुटापर्यंत आहेत.
आणि एक 2 गणपती आपल्याकडे आहेत, एक श्रीनिवास म्हणून एक पॅटर्न आहे, तर आपल्या त्यातला ऑर्डर झाली एक 3.5 फुटाचा गणपती पूर्ण, तो आता इकडे येईल आपल्याकडे 1-2 दिवसामध्ये, त्याचं काम चालू आहे.
ओके, 3.5. ओके,
तर हो हो, इंस्टाग्रामवरती बघायला मिळेल आपल्याकडे.
तर आपल्या इंस्टाग्राम पेजवर बघायला भेटेल हे. तर मित्रांनो, यांचा इंस्टाग्राम हँडल मी मेन्शन केलंय, तिथे तुम्ही जर गेलात, फॉलो केलं तर तुम्हाला रेग्युलर अपडेट भेटत राहतील की स्टॉल कधी चालू होतोय, प्लस काय काय नवीन गणपती बाप्पांचे पॅटर्न आलेले आहेत, मूर्त्या कुठल्या आलेल्या आहेत आणि नवीन काय असणार.
बरोबर.
जसं आता इथे बघू शकतो आपण, हे स्वामींचा पॅटर्न मध्ये एक आहे, गुरुजी तालीम मानाचा दुसरा हा टिटवाळा गणपती, आणि ही मूर्ती मुंबई स्टाईल आहे वाटतं, गिरगाव.
बालाजी आहे, स्वामींचा आहे, गुरुजी तालीम, गिरगाव, हो
ओके, गिरगाव गणपती म्हणजे एक प्रमुख मंडळाची मूर्तीही भेटणार आपल्याकडे.
सर्व प्रमुख म्हणजे
राईट. आणि हा वाला सेक्शन कसला असणार आहे सर?
हा शाडू आहे.
शाडू.
आपण ही फिनिशिंग आपण यावर्षी शाडूमध्ये दिलेली आहे. म्हणजे लोकांना बालगणेश पिंडीमध्ये किंवा शंकर पिंडीवरती याच्या लोकांची रिक्वायरमेंट होती मागच्या वेळेस, आणि त्यात पण शाडूमध्ये होती किंवा जास्वंदावरचा गणपती, हे आपण शाडूमध्ये आणलेले यावर्षी.
Okay, right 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 right, बरोबर बरोबर. जसं आता मुंबई फिलिप्स पॅटर्न झाला, हा बघू शकता आसन मांडी, हा थोडासा कसबा केसरीवाडा स्टाईल आहे.
हो हो.
इकडे बघू शकता छोट्या मूर्त्याही आहेत आणि तेवढ्या सुबक आहेत, म्हणजे आता एक दिसताना पण खूप सुंदर दिसतात. आता जसं खाली बघू शकता विशाल शिंदे सरांच्या पॅटर्न मध्ये आहे इकडे, मस्तच. आणि आता जसं आपल्या छोट्या मूर्त्या आहेत, आता म्हणजे आपण डिलिव्हरी वगैरे असं काय होत नाही ना म्हणजे कुठे म्हणजे?
नाही नाही, आपण डिलिव्हरी नाही करत.
ओके,
जेव्हा 2019 जेव्हा चालू, 19-20 जेव्हा चालू केलं होतं आपण आधी, तेव्हा आपण फक्त कोरोनाच्या काळात आपण डिलिव्हरी केल्या होत्या.
हा हा, ओके, राईट,
आता आउट ऑफ पुणे जे काय आहेत, म्हणजे आपण बेळगाव, हुबळी, धारवाड, परवा जालन्याला 2 मूर्त्या पाठवल्या.
हा हा, ओके, हा हा,
बाय ट्रान्सपोर्ट इथनं जातं पूर्ण box packing करून.
okay
आपल्या इथनं जवळपास ट्रान्सपोर्ट कुठं असेल तर फक्त आपण या सर्व मूर्त्या बाय बॉक्स पॅकिंग करून पाठवू शकतो सगळ्या मूर्त्या इथनं.
okay okay, by box packing करून आउट ऑफ पुणे.
हां, पण ते पण आउट ऑफ पुणेच, फक्त पुण्यामध्ये डिलिव्हरी नाही केलेली आहे. कारण डिलिव्हरीचं काय होतं, आउट ऑफ पुणे लोक येऊ शकत नाही म्हणून आपण डिलिव्हरी ठेवलेली आहे.
Okay, बरोबर.
पण पुण्यातल्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो की तुम्ही डन्झो किंवा पोर्टर केलं तर ते ह्या ज्या कंपनी आहेत ना, ह्या डॅमेजच्या रिस्क जबाबदारी घेत नाही.
पण आता जबाबदारी घेत नाही. बरोबर,
त्यामुळे मग कस्टमरला आपण एवढी चांगली मूर्ती जर डॅमेज करून झाली तर मग आम्हाला द्यायला त्यांच्याकडे काही वेळेस सेम पॅटर्नची मूर्ती नसते.
बरोबर
त्यामुळे आम्ही पुण्यातल्या
बरोबर बरोबर. आणि नुकसानी होतं. आणि शेवटी मी तर म्हणतो की इकडे येऊन बघितलं तर बऱ्याचशा मूर्त्या बघायला भेटेल, व्हरायटी खूप आहे.
समोरासमोर मूर्ती बघायला आणि व्हरायटी खूप आहे आपल्याकडे, त्यामुळे बघायला मिळेल तुम्हाला.
जसं मित्रांनो आता बघू शकता तुम्ही, ही एक मूर्ती आहे, छोटूशी आहे बट केवढी सुंदर आहे बघा. त्याचे कलरिंग बघा, त्याच्या डोळ्यांचं काम बघा, एकदम अप्रतिम जिवंत मूर्ती असल्यासारखी वाटते. इकडे पण बघू शकता काही मूर्ती आहेत, जसं श्री तांबडी जोगेश्वरी. सर खरं बोलायचं झालं 1 फुटामध्ये ही 1 फुटापेक्षा 1 फुटाची आहे ना, कुठेच बघितलेलं नाही आतापर्यंत, कुठेच नाही.
1 फूट, 1 फुटाची मूर्ती. <laughs> म्हणून सांगितलं की आम्हाला जसे कस्टमर मागच्याच आपण 1.5-2 फुटाच्या मूर्त्या कस्टमरला देतो.
कारण की ती मूर्ती अशी आहे ना की त्याच्या खाली
कस्टमरची रिक्वायरमेंट काय आली की आम्हाला हा तांबडे जोगेश्वरी पाहिजे, पण आम्हाला छोटा पाहिजे, आम्ही घरात छोटा गणपती होतो.
हा हा बरोबर आणलेली आहे.
त्यामुळे यावर्षी 1 फुटामध्ये आपण मूर्ती तयार केली.
राईट. जसं इकडे बघू शकता श्रीमंत दगडूशेठ हलवाई हा विथ ज्वेलरी आहे. आता इकडे लालबागचा राजा आणखी एक. बट सर आता जसं इथे बुकिंग झालं तर ते
हा, जे गणपती बुकिंग झाले त्यांना आपण बुकिंगचे टॅग असतात, त्याच्यानंतर तर त्याचप्रमाणे वरती बघितलं असेल तुम्ही तर आपण त्यांना बुकिंगचे टॅग, बुकिंग नंबर प्लस त्यांच्या पिशव्या घालून आपण मूर्त्या लाईनीने लावतो.
हा ओके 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 हा म्हणजे खराब व्हायची पण हे नाही.
जसं बुकिंग होतं 601, 602 खराब व्हायची नाही. आणि त्या दिवशी आम्हाला आम्ही विथ बॅग पिशवी तशी मूर्ती देतो. त्यामुळे कस्टमर त्या दिवशी समजा पाऊस जरी असला तरी तोही प्रॉब्लेम नसतो लोकांना घेऊन जाण्याचा वगैरे.
बरोबर हा
त्यामुळे मूर्ती आणि आमच्याकडे मूर्ती सेफ राहते, धूळ बसत नाही.
बरोबर बरोबर
त्यामुळे आणि परत त्या मूर्तीला कोणी हात लावायला ही आहे का अवेलेबल असं विचारायला पण जात नाही कोणी.
नाही बरोबर, खूप सुंदर. बरोबर बरोबर. तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर एक ह्यांनी उपक्रम राबवला बोलू शकतो, कारण की अशी म्हणजे काय म्हणतो मॅनेजमेंट सगळीकडे नसते, तर इथे त्यांनी मस्त प्रॉपर पॅक करून ठेवले, म्हणजे तुमची मूर्ती बुक झाली की तुम्ही निश्चिंत व्हा.
निश्चिंत.
तर मित्रांनो बघू शकता आता जसं इकडे सरांनी बोललं ते चिकू पॅटर्न, तसंच ही एक खूप सुंदर हातात मोदक असलेली बालगणेशची मूर्ती आहे. सर आता ही पीओपी आहे, इको फ्रेंडली कसली असणार ही?
ही POP आहे.
ही पीओपी आहे, राईट. बट खूप सुंदर आहे, म्हणजे दिसताना मस्त वाटते.
आपल्याकडे इको फ्रेंडली मध्ये सुद्धा बालगणेश आहे.
ओके हाय राईट.
आहेत.
आणि जसं हा बोला ना.
आणि आपल्याकडे इको फ्रेंडली म्हणजे अगदी 9 ते 10 इंचामध्ये बालगणेश, 9 ते 10 इंचामध्ये बालगणेश आलेला आपल्याकडे.
ओके, 9 ते 10 इंचामध्ये पण बालगणेश. ओके. आणि जसं मागच्या वर्षी काही युनिक गणपती होते, यावर्षी काय आहे का नाही?
यावर्षी बघा हा एक भट म्हणून एक गणपती आहे.
ओके
हा पण गणपती खूप छान आहे, युनिक गणपती आहे.
बरोबर मित्रांनो, बरोबर
लोकांना दरवेळेस म्हणजे जी मूर्ती असते अपेक्षित, हातामध्ये घंटी आहे मूर्तीला, बैठक खूप छान आहे मूर्तीची, त्यामुळे याची खूप मागणी आहे.
बरोबर राईट बरोबर. पण सर आता एक विचार झाला, आता जसं मला थोडंसं याच्यावर ड्रेपरी करायची असेल तुमच्याकडनं भेटून करून भेटेल?
हो, करून भेटेल ना,
ओके, कारण की जसं आता समजा मला इकडे फेटा हवा असेल किंवा पुणेरी पगडी हवी असेल तर मिळून जाईल ना, फक्त आधी सांगावं लागेल.
मिळून जाईल. हो हो, मिळून जाईल, आधी सांगावं लागेल.
राईट. आता बघू शकता जसं आम्ही तुम्हाला सुरुवातीला दाखवला होता लंबोदर पॅटर्न, त्यात आणखी एक मूर्ती आहे, खूप सुंदर आहे आणि खूपच मस्त मूर्ती आहे, कारण की बघू शकता फिनिशिंग वगैरे तेवढं डिटेलिंग आहे आणि सोंडेवर जे मतलब आपण जे हे बोलतो आट्या, राईट, खूप सुंदरच आहे.
हां,
आता तसंच त्यामध्ये एक वेगळा पॅटर्न बोलायचं झालं तर इकडे आपला नॉर्मल गणपती आहे, म्हणजे आसन लोट घेऊन बसलेला. इकडे बघू शकता ही मूर्ती बुकड आहे. आता इकडे पण बघा खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. आणखी काही युनिक आहेत सर यावेळेस, म्हणजे असं बघायचं झालं तर?
आपल्याकडे युनिक आणखीन यावर्षी जरा स्वामी समर्थांच्या मूर्ती आहेत, त्याची खूप मागणी.
ओके
आपला जो पर्वतीचा जो स्टॉल आहे इथला, हा आपल्याला जवळ स्वामी समर्थांचा मठ आहे.
राईट बरोबर
त्या मठामुळे आपल्याकडे बरेचसे लोक जे मठात येतात त्यांना मागच्या वेळेस मागणी होती की स्वामी रूपामध्ये गणेशाची मूर्ती आहे का, तर यावर्षी आपण तो प्रयत्न केला आहे की आपल्याकडे स्वामी रूपामध्ये 2 ते 3 पॅटर्न आपण ठेवलेले आहेत.
हा बरोबर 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 राईट. आणि
तुकाराम म्हणून एक वेगळा पॅटर्न येतो, तो तुकारामांचा आहे, त्यामुळे ते पॅटर्न आपल्याकडे आहेत बरं.
ओके दत्त अवतार आहे.
दत्त अवतार, एकमुखी दत्त आहे आपल्याकडे.
ओके.
मागची मूर्ती बघा मित्रांनो, खूप सुंदर आहे. तसंच ही मुंबई स्टाईल, मुंबईच्या राजा टाईप आहे. म्हणजे ॲक्च्युली बोलू शकतो आपण जुन्या काळचा जो लालबाग होता त्या टाईपमध्ये, म्हणजे 1970 सालातला त्या पद्धतीतला मूर्ती इकडे आहे.
तो याच पद्धतीने होता. तो याच इव्हन त्याचं फेसिंग, त्याचं बसायची पद्धत, त्या सगळ्या याच पद्धतीच्या होत्या.
बरोबर बरोबर, राईट. बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर आहे. दगडूशेठमध्येही खूप सारे ऑप्शन्स आहेत. इकडे टिटवाळा पॅटर्न, ओरिजिनल टिटवाळा मूर्ती पण आहे इकडे. तसंच अप्रतिम, म्हणजे आता विदाऊट ज्वेलरीमध्ये छोटा हवा असेल तर छोटाही आपल्याकडे.
हो,
राईट. तर सर आता जसं आपलं हे दरवर्षी स्टॉल किती तारखेला चालू होतो?
कमीत कमी एक महिना आधी, गणपती बसायच्या आधी एक महिना आधी चालू होतो, पण आपलं बुकिंग कमीत कमी 3 महिने आधी चालतं.
एक महिना आधी. ओके, 3 महिने आधी बुकिंग चालू होतं.
3 महिने आधी आपण बुकिंग घेतो कस्टमरचं.
ओके,
त्यावेळेस आपल्याला कस्टमाइज करण्यासाठी खूप मोठा वाव असतो.
राईट.
माझ्या कस्टमरसाठी जे नेहमीचे आहेत ते आम्हाला आधीच फोन करतात की आम्हाला यावर्षी समजा गुलाबी कलरचं उपरणं हवं आहे, लाल कलरचं सोहळा हवं आहे, म्हणजे हे जे काय आहेत, किंवा आम्हाला यावर्षी थोडा चिकू कलर या पद्धतीने पाहिजे, तर आपण त्या पद्धतीने आपण या फक्त गोष्टी एक 3 महिने आधी जेव्हा आपण बुकिंग चालू करतो ना, तेव्हा आम्हाला सगळ्या शक्य असतात आणि त्याच पद्धतीने आपण गणपती बुकिंग करतो.
बरोबर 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 बरोबर. तर मित्रांनो खूप सुंदर माहिती मिळाली आहे. यांचं गुगल लोकेशन, कॉन्टॅक्ट नंबर सगळं मी मेन्शन केलंय, ॲड्रेस आहे, टायमिंग पण तुम्हाला समजलेत. तर समजा कुठली मूर्ती तुम्हाला आवडली असेल तर खालील नंबरवर संपर्क साधा. आणि मोरया आर्ट्स जे की आपल्या SWARGATE सारसबागेजवळ आहे, स्वामी समर्थांच्या मठाच्या बाजूला, निलायम ब्रिजच्या पण साईडला आहे. म्हणजे जर तुम्हाला दाखवायचं झालं तर बघा एक्झॅक्टली समोर इकडे तो ब्रिज आहे, ब्रिजच्या अलीकडे इथे तुम्हाला स्वामी समर्थांचा मठ आहे, तिथेच तुम्हाला दिसणार पूनम फर्निचर. राईट. तर मित्रांनो खूप सुंदर माहिती मिळाली आहे. तर खालील नंबरवर संपर्क साधा, मोरया आर्ट्सला व्हिजिट करा आणि पुणे गणेशोत्सवला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गणेश.